नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक खुशखबर आली, ती म्हणजे आपल्या राहुलदादा पाटील यांच्या दावणीला एक नवीन खरेदी आली. मित्रांनो, खरेदीबद्दल सांगतो, त्याबद्दल आज आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001चा वाढदिवस आहे, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्या मथुरसाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तुम्हाला तर मित्रांनो माहिती आहेच आपल्या मथुरने काय मालकासाठी केलं आणि प्रेक्षकांच्या मनासाठी तसंच मुंबईच्या या बिंजोडच्या क्षेत्रात सर्वांचं नाव गाजवलं. अशा आज मथुरचा वाढदिवस आहे, तर नक्की त्याला विश करा तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता आज राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी झाली आहे. मित्रांनो, मधुभाऊ तेजीकर, धनभाऊ तेजीकर, प्रकाश तेजीकर ब्रह्मणगाव यांची विक्रमी विक्री आणि आपल्या राहुलभाई पाटील यांची ही खरेदी आहे. आणि गावदी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांची खरेदी आहे. मित्रांनो, आज मथुरच्या वाढदिवसानिमित्त ही खरेदी झाली आणि या खरेदीचं नाव देखील सर्जा आहे. मित्रांनो, याचा पळल्याचा एक तुम्हाला फोटो दाखवला आहे. खरंच हा सर्जा जो पळतोय तो म्हणजे आपला आता बिंजोड क्षेत्रात तसेच घाटावरती जो टॉपला पळतोय घोटकरांचा छोटा सर्जा, त्याच सर्जाप्रमाणे याचा पळ देखील आहे. म्हणूनच राहुल पाटील यांच्या दावणीला जी खरेदी आले. मित्रांनो, आजपासून खरेदीचं सर्जा 1001 हे नाव पडणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो, पाहू शकता आपल्या मथुरच्या वाढदिवसानिमित्त ही खरेदी झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या मथुरच्या पावलावर पाऊल ठेवून नक्कीच हा वासरू आपल्या राहुलदादांचं आणि संपूर्ण मथुरप्रेमींचं नाव करेल. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटते वासरू कसं आहे ते देखील कमेंट करून सांगा. आणि त्याचा पलाचा व्हिडिओ लवकर तुम्हाला चॅनलवरती पाहायला भेटेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thanks for watching.